जी आहे ती विशेष तरतूद, विशेष सवलत तुम्हाला दिलेली आहे, तो हक्क नाही. कारण मी ऐकतो की आमच्या हक्काचं वगैरे अशी घोषणा दिल्या जातात, परंतु तसं नाहीये, तो हक्क नाहीये, ती सवलत आहे. आणि मग आंबेडकरांनी असं सांगितलं की अधिकार जो आहे, सवलत ही अधिकारापेक्षा जास्त मोठी असू शकत नाही आणि म्हणून रिझर्वेशन 50%हून जास्त देता येणार नाही. आणि हाच मुद्दा इंद्र साहनी केसमध्ये सुप्रीम कोर्टाने एकमताने मान्य केला आणि त्यामुळे गेले 30 वर्ष भारतात अशी पोझिशन आहे की आरक्षण 50%च्या वर देता येत नाही. काही राज्यांनी तो देण्याचा प्रयत्न केला, ते हायकोर्टानेच ते कॅन्सल केलं. फक्त महाराष्ट्रातल्याच हायकोर्टाने ते मान्य केलं होतं. ते का केलं मला अजून कळत नाही, कारण सुप्रीम कोर्टाचा प्रत्येक निर्णय हायकोर्टावर बंधनकारक असतो 141 कलमाखाली आणि त्यामुळे तो अर्थातच सुप्रीम कोर्टात फेटाळला गेला. म्हणजे तामिळनाडूचं एकमेव उदाहरण सोडलं तर कुठल्याही राज्यामध्ये 50%हून जास्त रिझर्वेशन नाही. आता सुप्रीम कोर्टाने असं सांगितलंय आणि आता हे सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगतो, आता जरांग्यांचं जे आंदोलन चाललंय त्याच्याशी निगडीत आहे. सुप्रीम कोर्टाने ट्रिपल टेस्ट सांगितलेली आहे आणि ट्रिपल टेस्ट याचा अर्थ असा की मागास आयोग पाहिजे, क्रमांक 1, मागास आयोगाने तो गट मागास ठरवला पाहिजे. नंबर 2, एम्पिरिकल डेटा असायला पाहिजे आणि तो आत्ताचा पाहिजे, कुठला तरी पूर्वीचा 100 वर्षापूर्वीचा चालणार नाही, कारण त्यांनी कंटेम्परेनियस आणि कोलेट असे 2 शब्द वापरलेत, त्याचा अर्थ या क्षणाचा तो डेटा पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ते 50%च्या वर नेता येणार नाही. त्यामुळे आत्ता जे आंदोलन चाललंय आणि जरांगे जे म्हणतात की आम्हाला रिझर्वेशन पाहिजे, ते ओबीसीतूनच पाहिजे, याचं कारण सोपं आहे की 50%च्या वर सुप्रीम कोर्टात टिकणार नाही ते. आता याच्यातला महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या की मराठा समाज मागास आहे का हे मागास आयोगाने ठरवावं लागेल, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. कारण जे आपले इथे मराठा मिनिस्टर्स आहेत ज्यांची कोट्यावधीची इस्टेट आहे आणि जे लेक्सस आणखी मर्सिडीज गाड्यांमधनं हिंडतायत ते मागास असूच शकत नाहीत. परंतु माझ्या घरी जी कामवाली बाई आहे ती चौथी पास आहे, गरीब आहे, ती सामाजिकदृष्ट्या मागास आहे, ती आर्थिकदृष्ट्या मागास आहे, तेव्हा तिला लागणार आहे. तेव्हा प्रत्येक गटातली जी क्रीमी लेअर आहे ती काढून टाकायला पाहिजे आणि ज्यांना खरी रिझर्वेशनची गरज आहे त्यांच्यासाठी ते रिझर्वेशन ठेवायला पाहिजे. याच्यासाठी जी राजकीय मॅच्युरिटी लागते ते आपले पक्ष दाखवत नाहीयेत असं मला बाहेरनं घटनेचा अभ्यास करणारा म्हणून वाटतं. घटनेचे प्राध्यापक म्हणून माझं असं मत आहे की इथे आपल्या राजकीय नेत्यांचं फेल्युअर आहे. पुन्हा हे करतो की त्यामुळे जरांग्यांची आत्ताची जी मागणी आहे की मराठा रिझर्वेशन हे आम्हाला ओबीसीतूनच पाहिजे, तर ती बरोबर आहे, घटनेला धरून आहे. फक्त त्याच्यासाठी मराठा मागास आहे, त्यातला एक भाग तरी निदान मागास आहे, हे मागास आयोगाने मान्य करायला पाहिजे.
आणि मग यांनी कायदा करावा. अर्थातच पुन्हा एक लक्षात घ्या की यांनी काहीही कायदा केला तरी त्याला सुप्रीम कोर्टात चॅलेंज बसणार आणि सुप्रीम कोर्ट शेवट ठरवेल की हे बरोबर आहे का चूक आहे. तर Supreme Court is the final interpreter of the Indian Constitution. त्यामुळे ही जी लढाई आहे ही जरी आता तुम्हाला राजकीय नेत्यांमध्ये दिसत असेल तरी याचा पूर्ण निर्णय जो आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये यापुढे घेतला जाईल. ही पोझिशन आहे. कायदा करायचा प्रश्नच येत नाही. आधी आयोग निर्माण करायला पाहिजे. त्या आयोगाने आत्ता या क्षणाची स्थिती काय आहे ही सायंटिफिक सिद्ध करायला पाहिजे आणि ती सुप्रीम कोर्टाने मान्य करायला पाहिजे. तशी झाली तर कायदा होईल. मग तो कायदा घटनेशी जुळतो का हे बघावं लागेल. कारण एक लक्षात घ्या की केशवानंद खटला जो झाला तेव्हापासून बेसिक स्ट्रक्चर जे आहे राज्यघटनेचं त्याच्या विरुद्ध कोणालाही जाता येत नाही. म्हणजे घटना दुरुस्ती करून सुद्धा त्यात बदल करता येत नाही. अशा अनेक घटना दुरुस्ती घटनाबाह्य ठरवलेल्या आहेत सुप्रीम कोर्टाने. आत्ताची 99वी घटना दुरुस्ती मोदींनी जी केली होती सुप्रीम कोर्ट जजेसच्या अपॉइंटमेंटची, ती घटनाबाह्य ठरवली. तेव्हा हे जे मी ट्रिपल टेस्ट सांगितली सुप्रीम कोर्टाची, याच्यात बसवावं लागेल. मागणी बरोबर आहे, ती पूर्ण कशी करायची हे आता सरकारने ठरवावं. आणि मला स्वतःला असं वाटतं की हे कॉम्प्रोमाइज शिवाय होणार नाही. नुसती हे अशी लढाई करून होणार नाही. सगळ्यांनी 27%, आता कसं होतं, शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचं 22-22.5% गेलं, मग 50% मध्ये 27 उरलं, हे ओबीसीचं झालं. याच्यामध्ये जे जे मागास असतील, मग मराठा झालं तर त्यांनाही त्याच्यात घ्यावं लागेल. म्हणजे मग हा वाद कुठे होतो, मराठा आले तर ओबीसीचं रिझर्वेशन कमी होणार, म्हणजे हे ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद तिथे चालू झालाय. तो होता कामा नये. सामोपचारांनी हे 27% जे आहे ते कसं वाटून घ्यायचं हे दोन्ही बाजूच्या नेत्यांनी ठरवणं आवश्यक आहे. 50%च्या वर रिझर्वेशन मिळणार नाही, ही काळ्या दगडावरची रेष आहे आत्ता सुप्रीम कोर्टाने ठरवलेली. कारण काही लोक असं म्हणतात, मी ऐकलं की ते 60 वर न्यावं, 70 वर न्यावं, म्हणजे हा प्रश्न सुटेल. पण 60 वर 70 वर आत्ता या क्षणाला नेता येत नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. मग ही खोटी प्रलोभनं दाखवले, गाजर दाखवल्यासारखं झालं की आम्ही 10% वाढवून देतो. ते जर का पुढे सुप्रीम कोर्टात घटनाबाह्य ठरणार असेल तर काय उपयोग आहे त्याचा? यासाठी मला असं वाटतं की वकिलांनी सुद्धा मिसलीड करू नये राजकीय पक्षांना. जे घटनेचा अर्थ आहे तो जसाच्या तसा सांगावा. दुर्दैवाने आपल्या इथे हा प्रोसिजर किंवा जे सल्ले देतात ते जी व्यक्ती आलेली असेल त्या व्यक्तीला आनंद होईल अशा तऱ्हेचा सल्ला दिला जातो. तसं करू नये. शेवट आपण सगळ्यांनी आपल्या भारताच्या लोकशाहीचं कल्याण कशात आहे ते पाहणं आवश्यक आहे.
सर,
राजकारणावर अजिबात बोलत नाही. नाही नाही, त्यामुळे कुठली समिती नेमली, काय नेमली, मला त्याला घटना दुरुस्ती करावी लागेल. परंतु मी तुम्हाला सांगितलं तसं की बेसिक स्ट्रक्चर जे आहे ते बेसिक स्ट्रक्चर घटना दुरुस्ती करूनही बदलता येत नाही. आणि बेसिक स्ट्रक्चर काय आहे की समानतेचा अधिकार हा अधिकार.
एक दिसून येत आहे शेवगावमध्ये त्यांनी पाण्याचं वाटप केलेलं आहे. असंख्य कार्यकर्त्यांनी मेहनत घेतलेली आहे. आज जरांगे पाटलाच्या मागे संपूर्ण मराठा समाज शेवगाव शहरच्या वतीने त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. त्यांच्या आतुरतेने वाट पाहत आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
तिकडून यावं का तुम्ही आता इकडून? हा. सर्व समाज बांधवांना जय शिवराय. संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जो सरकारला अल्टिमेटम दिला होता 27 ऑगस्ट पर्यंत मराठा समाजाला आरक्षण द्या, अन्यथा 6 कोटी मराठ्यांसह मी मुंबईकडे येणार, ही जी अल्टिमेटम दिला होता सरकारकडून कसल्याही पद्धतीत न पाळल्यामुळं मनोज दादा शहागड खुट्टा फाटा या ठिकाणून निघालेले आहेत आणि आपण सध्या आहोत पैठण या ठिकाणी. मनोज दादाचं पैठण तालुक्यामध्ये प्रचंड प्रचंड असं स्वागत या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणचे जे आयोजक आहेत त्यांनी अप्रतिम नियोजन केलेलं आहे. इथे जवळपास 1.5 ते 2 लाख पाण्याच्या बॉटल आतापर्यंत आलेल्या आहे. येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला नाश्त्याची सोय आपण आयोजकांकडून बघून घेऊयात की कसं नियोजन आहे. हा, घे.
आमच्या पैठण तालुक्यातर्फे अखंड मराठा समाज पैठण तालुक्यातर्फे मनोज दादाचं जे स्वागत होणार आहे त्या स्वागतासाठी अख्खा पैठण तालुका सज्ज झालाय. सर्व जाती धर्माचे लोक, सर्व पंथाचे लोक आज त्यांची आतुरतेने वाट पाहत आहेत. येणाऱ्या पाहुण्यांसाठी, येणाऱ्या मराठा सेवकांसाठी आम्ही 2 लाख पाणी बॉटल आणि 3 टन चिवडा असाची तयारी केली आहे. त्यानंतर आमच्या पैठणच्या सर्व जाती धर्माच्या मेकॅनिक लोकांनी एक अभिनव अशी संकल्पना राबवलेली आहे. शहागड ते पैठण आणि पैठण ते शेवगाव, शहागड ते पैठण आणि पैठण ते शेवगाव या दरम्यान कोणतंही वाहन जर नादुरुस्त झालं ते दुरुस्त करायची जबाबदारी त्या सर्व मेकॅनिक बांधवांनी, त्या ते सर्व वेगवेगळ्या जाती धर्माचे आहेत त्यांनी घेतलेली आहे. आणि प्रचंड असं स्वागत आजच आमच्या इथं 50,000 लोक जमा झालेले आहेत. अजून दादा तर खूप दूर आहेत आणि यानंतरही मोठं स्वागत होईल.
बोला, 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 बोला.
काय सांगाल, कशी तयारी आहे इकडं?
जय शिवराय. खरं तर हा महामोर्चा जो आहे मुंबईच्या दिशेने वाटचाल करणारा, या पैठण अखंड मराठा समाज पैठण तालुक्यात फक्त मराठा समाजच नव्हे तर जेसीबीनं फुलं जे वाहणारं जे जेसीबी सुद्धा आहे, आमच्या कितीतरी ओबीसी बांधवांनी मोफतमध्ये दिलेले असून काहींचे तर ओबीसी बांधवांचे घरचे सुद्धा त्यांचं दुःखद निधन झालं तरी सुद्धा त्यांनी जेसीबी आम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. इतर जाती धर्माचे माझे मुस्लिम बांधवांसुद्धा सर्व पंक्चर असो, वाहन दुरुस्तीचे असो, अगदी मोफत सेवा दिलेली आहे. त्यामुळे याला मोठं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आत्ताच आमचे मित्र पवनराज यांनी सांगितल्याप्रमाणे 50,000च्या वर आज इथं मराठा सेवक जमा झालेला आहे आणि मोठी तयारी मागील जवळपास एक महिन्यापासून जी करण्यात आली होती ती तुम्हाला या माध्यमातून दिसून येते. 1.5 लाख बॉटल आणि 20 ते 25 हजार पाकेट.
ओबीसी बांधव देखील आमच्या समवेत आहेत, त्याबद्दल काय सांगा?
100%. तुम्ही जर खाली जाऊन बघितला तर सध्या सुद्धा या 50,000मध्ये 5 ते 10 हजार ओबीसी बांधव आम्हाला साहेब जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी इथं आलेले आहे. आमचे कित्येक ओबीसी मराठा बांधव जे पदाधिकारी आहे त्यांनी सुद्धा मोठमोठे फ्लेक्स लावून सुद्धा त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून ते बघायला मिळेल. जेसीबी साठी असो, जेसीबी उपलब्ध करून दिल्या, क्रेन उपलब्ध करून दिलं. हे मराठा समाजापेक्षा इतर समाजाच्या लोकांनी जास्त उपलब्ध करून दिलं. त्यांचा आम्ही सत्कार सुद्धा आमच्या संयोजक समितीच्या वतीनं केलेला आहे. रहाटगावचे ॲक्च्युली त्यांच्या घरचे चुलते त्यांचे दुःखद निधन झाल्यामुळे ते आले नाही, परंतु त्यांनी आपल्याला सगळी व्यवस्था करून दिलेली आहे.
तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून त्या हेकण्याला, त्या डुचक्याला, त्याला दाखवू इच्छितो, तू मराठ्यांच्या आंदोलनाला जत्रा म्हणला होता आणि या जत्रेत प्रभू श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा जयघोष करत हे मराठे, 6 कोटी मराठे मुंबईला येणारे. तुझ्या दम असन तर रोखून दाखव. मनोज जरांगे पाटलाचं वादळ निघालेलं आहे शहागड खुट्टा फाटा. खुट्टा फाटा का? तर ज्या ठिकाणी मनोज दादाने आरक्षणाचा खुट्टा ठोकला होता त्याला खुट्टा फाटा म्हणतो आम्ही. तिथून तो खुट्टा आता घेऊन आता मुंबईत खुट्टा ठोकण्यासाठी मनोज जरांगे पाटील निघालेले. दम है तो रोक के दिखा शेखावत, अरे दम है तो रोक के दिखा शेखावत, अरे दम है तो रोक के दिखा शेखावत.